आपल्याकडे बरीचशी शास्त्र आहेत, ज्योतिषशास्त्र आहे, कुंडली मांडून आपण एक प्रेडिक्शन करतो, हे प्रॉपर शास्त्र आहे, अंकशास्त्र आहे, न्यूमरोलॉजी, फेंगशुई आहे, घरामध्ये पॉझिटिव्हिटी कशी ठेवावी यावर, vastushastra आहे, बरीच शास्त्र आहेत स्पिरिच्युअल वर्ल्डमध्ये. त्याचप्रमाणे मी कॉलेजमधनं जस्ट पास आउट झाल्यानंतर एक शास्त्र म्हणून एक्सप्लोअर केलं होतं, रेकीही शिकायचे मी. त्यावेळेला आर्केंजल थेरपी म्हणून एक प्रकार होता. सो मी म्हटलं हे इंटरेस्टिंग, हे शिकायला पाहिजे. सो मी शिकले. तर ते बेसिकली काय आहे, आर्केंजल oracle cards असतात. हे शास्त्र म्हणजे मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगावं तर मार्गदर्शन शास्त्र आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये future वगैरे प्रेडिक्ट करत नाही की पुढे काय होणार आहे. हे बेसिक मेसेजेस देतात. म्हणजे आता तुमची एनर्जी कशी आहे, सध्या तुमचे विचार कसे आहेत, त्या विचारांवर तुमची आत्ताची व्हायब्रेशन्स, एनर्जी ही ठरते की आत्ता काय ऊर्जेमध्ये तुम्ही वाईब करताय. तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतंय का, का खूप नेगेटिव्ह वाटतंय, खूप डिप्रेसिव्ह वाटतंय, काही गोष्टी वर्कआउट होत नाहीयेत, त्यामुळे खूप त्रास होतो आपल्याला. कधी कधी वाटतं आपल्या आयुष्यात खूप अडथळे आहेत, हे अडथळे कधी संपतच नाही आणि कायम आपण दुसऱ्या गोष्टीला किंवा समोरच्याला दोष देत असतो. कधी कधी सगळे प्रॉब्लेम्स, माझं म्हणणं आहे की कधी कधी नाही, always च प्रॉब्लेम्स जेव्हा येतात तर ते सगळे आपल्याला आतमध्ये सॉल्व्ह करायला लागतात. When you are sorted असं म्हणतो आपण की when you are sorted everything is sorted. आपल्या आतमध्ये गोष्टी आपण नीट विचार करून लॉजिकली सॉल्व्ह केल्या की मग बाहेर दृष्टिकोन बदलतो, त्यामुळे बाहेरच्या गोष्टी आपोआप इझिली सॉल्व्ह होतात. सो काय आहे, ही अशी एक मान्यता आहे आपल्याकडे की आपण आपली कुलदेवी असते, आपले स्वामी असतात, आपले गुरु असतात आपल्याबरोबर, आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद असतो, आपल्या पूर्वजांचे काही कर्म असतात, आपले पूर्वज असतात आपल्याबरोबर. असे सगळ्या धारणा आहेत, बिलीफ्स आहेत. तर ह्यामध्ये म्हणजे आर्केंजल थेरपीमध्ये अशी मान्यता आहे की आपले जे गायडिंग मास्टर्स आहेत, असेंडिंग मास्टर्स आहेत, जे आपल्याला दिलेले आहेत, आपले म्हणजेच आपली कुलदेवी, कुलदेव, आपले गावदेव, ग्रामदेवता, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत असं आपल्याकडे मानलं जातं. त्याचं कारण, आणि सगळी शास्त्र ना सिमिलर आहेत, धर्म कुठलाही असो, पण बिलीफ सिस्टीम आणि स्पिरिच्युअल जी एक धारणा आहे ती खूपच सेम असते बऱ्यापैकी.
सो आर्केंजल थेरपीमध्ये असं म्हणलं जातं की जे हे आर्केंजल्स आहेत जे आपल्याबरोबर काम करतात ते कधीच म्हणजे जे डिवाइन इंटरव्हेन्शन म्हणतात की स्वामी कधीच स्वतःहून गोष्टी बदलणार नाहीत जोपर्यंत तुम्ही त्यांच्याकडे त्यांना परमिशन देत नाही की स्वामी मला तुमची मदत हवी आहे, हे प्लीज कराल का तुम्ही माझ्यासाठी, आणि त्यावेळेला तुमच्यासाठी गोष्टी सॉल्व्ह होत जातात बऱ्याचदा. सो ही मान्यता आहे की तसेच एंजल्स असतात, तर त्यांची म्हणजे not necessarily की हे एंजल्स आता तुम्ही इन्वोक केले तर आतापासून हेच एंजल्स येतील, मग आपल्या देवांना प्रॉब्लेम होईल, हे असं कधीच काही नसतं. हे फक्त आपल्याला जे कोण तुमच्याबरोबर काम करते, जी कुठली ऊर्जा, त्या ऊर्जेकडनं तुम्हाला मेसेजेस मिळतात. खूप सिम्पल आहे ही गोष्ट. सो फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये हे सगळे एंजल्स आहेत आणि आत्ता तुमची काय मनस्थिती आहे त्या मनस्थितीप्रमाणे तुम्हाला गायडन्स मिळतो, मार्गदर्शन मिळतं की मी कुठल्या दिशेला मी हे करावं का न करावं, म्हणजे हे माझ्यासाठी चांगलं आहे का ते माझ्यासाठी चांगलं आहे, किंवा मी एखाद्या व्यक्तीबद्दल हा हा विचार करते अमुक अमुक, तो विचार योग्य दिशेने आहे का अयोग्य दिशेने आहे, अशा सगळ्या गोष्टींचं तुम्हाला किंवा हो नाही मध्ये पण उत्तर मिळतात. कधी कधी तुम्ही आता मला काही प्रश्नच नाही आहेत पण जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल तर सांगू शकता, असंही म्हणून तुम्ही प्रश्न विचारू शकता या कार्ड्सना, आणि हे कोणीही घरी आरामात करू शकतं. आर्केंजल ओरॅकल कार्ड्स बरोबरच डोरीन वर्च्यूचे कार्ड्स आहेत माझ्याकडे बरं का, तर त्याचबरोबर गॉडेस गायडन्स ओरॅकल कार्ड्स पण आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये गॉडेस एनर्जीज आहेत सगळ्या. बरं, ह्या काही फक्त पाश्चात्य देशातल्याच गॉडेसेस आहेत असं नाही, याच्यामध्ये सरस्वती, काली, लक्ष्मी अशाही गॉडेसेस आहेत. तर त्याचा थोडा अभ्यास करायला लागतो, ही कुठली कुठली, आणि अभ्यास केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला मजा येत जाते की प्रत्येक देवीची तिची एक ऊर्जा आहे, तिचं एक कार्य आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला गायडन्स मिळतो. मी तुम्हाला आता कुठल्या तरी एका सेशनमध्ये करून दाखवेन, तेव्हा मजा येईल तुम्हाला. आता हे कार्ड्स आहेत ask and it is given cards. So ह्याच्यामध्ये ज्यांनी हे कार्ड्स बनवलेत, एस्टर आणि जेरी हिक्स, त्यांनी इन्वोक किंवा अशा ऊर्जेला इन्वोक केलं जिचं नाव आहे एब्राहम. सो एब्राहमकडनं आपल्याला गायडन्स मिळतो अशी मान्यता आहे. सो मी बेसिकली हे मान्य आधी म्हणजे तुम्हाला मान्य केलं पाहिजे, बिलीफ असला पाहिजे आणि मगच करायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही हे करून बघू शकता, म्हणजे सिम्पल आहे. मी तुम्हाला हे दाखवते. शफल करायचे कार्ड्स.
बेसिकली एनर्जाइज करायचे कार्ड्स, इंटेंट ठेवायचं, म्हणजे आपली ऊर्जा या कार्ड्समध्ये जाऊ दे एवढंच बेसिक. आणि मला ट्रू, ऑनेस्ट आणि करेक्ट असा गायडन्स द्या आणि डिरेक्ट गायडन्स द्या. सो आता समजा मी प्रश्न विचारला की मला आत्ता या क्षणी तुम्हाला काय सांगायचं आहे. सो बेसिकली हा प्रश्न अब्राहमला विचारला जातो आणि आपल्याला उत्तर येतं. Every thought vibrates, every thought radiates a signal, and every thought attracts a matching signal back. We call the process the law of attraction. The law of attraction says that which is like unto itself is drawn. आता तुम्ही म्हणाल ह्याचा अर्थ काय? The most powerful law in the universe. So imagine करा, मी आत्ता कार्ड्सना विचारलं की what is it that you want to tell me, तर त्याचं उत्तर त्यांनी मला हे दिलं. त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक थॉट हा व्हायब्रेट होतो, त्याची एक ऊर्जा आहे आणि प्रत्येक थॉट एक सिग्नल रेडिएट करतो. म्हणजे मला आत्ता भूक लागली आणि मला ना आईस्क्रीम खावंसं वाटतंय, सो आईस्क्रीम हे सिग्नल जातं. आणि असं बऱ्याचदा होतं की पटकन मी मन्नाला भेटले, अदितीला भेटले किंवा माझ्या मैत्रिणींना भेटले, तर हे की तुला व्हॅनिला आईस्क्रीम हवंय, आणि माझ्या डोक्यात एक्झॅक्ट तो थॉट असतो की मला हाच कप दिसला होता, मला हेच व्हॅनिला आईस्क्रीम खायचं आहे. सो असा इतक्या सोप्या भाषेत येतो, असा तो सिग्नल असतो आणि तो सिग्नल जातो. And if you are vibrating, म्हणजे तुमची सुद्धा सिमिलर लेवलला ती ऊर्जा वाईब होत असेल तर ती गोष्ट आपोआप तुमच्या समोर येते. इतकं सोपं आहे ते. त्यामुळे खूप टेन्शन, खूप प्रेशर की मला हे हवंच आहे, हे नको आहे. कधी कधी गोष्टी होत नाहीत ना, त्या बऱ्या असतात, होत नाहीत त्या, कारण त्या आपल्यासाठी बऱ्या नसतात. आणि हा विचार ना साधा सोपा इझी आहे. हां, तुम्ही असं म्हणाल की आपण ह्याने आळशी होऊ, मला मान्य आहे, पण ॲट the same time प्रयत्न सोडायचा नाहीये. पण जर त्याचा आउटपुट मिळत नसेल तर इदर तो नंतर मिळेल, तर करत राहा जोपर्यंत ती गोष्ट घडत नाही तोपर्यंत. आणि एक्सपेक्ट न करणं is the best thing. ती जर चांगली असेल तर आपोआप खूप इझिली घडून येते. सो हे बेसिक चार गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि त्याच्यावर मग हे गायडन्स आपल्याला हेल्प करतं. तर हे जे कार्ड्स आहेत हे फक्त गायडिंग कार्ड्स आहेत. ह्याच्यामध्ये कुठलंही रिलिजन नाही, म्हणजे हे कार्ड्स कुठल्याही स्पेसिफिक रिलिजनचे नाही आहेत की एकाच धर्माचे आहेत, त्याला धार्मिक कॉनोटेशन नाही आहे. म्हणजे आता जसं मी मगाशी म्हटलं तसं गॉडेस गायडन्स ओरॅकल कार्ड्समध्ये Hindu goddesses are also there. So सगळ्या म्हणजे हे युनिव्हर्सल आहेत बेसिकली. आणि हे शिकवताना सुद्धा असा काही पर्टिक्युलर धार्मिक पद्धतीने नाही शिकवलं जात. हे दिस is like अ आपण म्हणू शकतो की spiritual जर्नीमध्ये जसं आपण सगळंच करतो, रेकी आहे, vastushastra जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं, त्या पद्धतीने हे एक शास्त्र आहे बेसिक. तर ते शास्त्र जाणून घेण्यात मजा येईल आणि एक्सपेरिमेंट करण्यात मजा येते. सो हे स्पेसिफिक धर्म धार्मिक नसून हे युनिव्हर्सल आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणीही करू शकतंय आणि याने कोणी नाराज बिराज काही होत नाही. सो घाबरू नका अजिबात. आणि हे सगळं खूप इंटरेस्टिंग आहे, मजा आहे, गंमत आहे, कधीतरी करून बघायला हरकत नाहीये. खूप सिरियसली असं काही नाहीये की हे असंच करायचं नाही तर ह्याचा अपमान होतो वगैरे, असं काही नाहीये. त्यामुळे इझिली तुम्ही ट्राय करू शकता. गंमत म्हणून केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि नंतर तुम्हाला त्यातनं आपोआप जाणवेल, जेव्हा तुम्हाला उत्तरं तुमच्या समोर येतील ना, तुम्हाला आपोआप जाणवेल की काहीतरी रिलेटेबल आहे, हे आहे, ह्याचं हे हाच विचार येऊन जातो तुमच्या मनात कधीतरी. फक्त तो हा आहे की नाही याच्यावर कन्फ्युजन असतं. पण ज्यावेळेला आपल्याला गायडन्स मिळतो त्यावेळेला आपलं ठरतं की नाही हे बरोबर आहे, ऍक्च्युली मी करेक्ट मार्गावर आहे. सो कधीतरी करून बघा, इंटरेस्टिंग आहे.
आता आपण पाहिलं हे archangel cards म्हणजे काय, बरोबर? पण पुढच्या एपिसोडमध्ये एक गेस्ट येणार आहे, तिच्याबरोबर आपण हे कार्ड्स करून बघू. चालेल? नक्की या.